सुद्धा उभा राहिलेला आहे आणि सहावा थर सुद्धा उभा राहिलेला आहे.
नमस्कार मंडळी, NARKAR VLOGS चॅनलमध्ये तर सर्वप्रथम मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण जाणार आहोत विक्रोळी कन्नमवार नगरला स्वयंभू हनुमान गोविंदा पथक या गोविंदा पथकाला भेट द्यायला आणि आज त्यांचा सराव शुभारंभ सुद्धा आहे. तर आजपासून त्यांची प्रॅक्टिस सुरुवात होणार आहे प्रॅक्टिसला. त्याच गोविंदा पथकाला आज आपण भेट द्यायला जाणार आहोत आणि आजपासून आपण एक नवीन चॅलेंज सुद्धा चालू करतोय, 30 डेज चॅलेंज करून. त्या चॅलेंजमध्ये येणाऱ्या 30 दिवसामध्ये मी 30 गोविंदा पथकांना भेट देणार आहे आणि त्यांच्याविषयीची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर आत्ताच माझ्या चॅनलला खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आता आपण ही व्हिडिओ इकडे सुरू करूया. आपल्याला आपला मित्र सुद्धा घ्यायला आलेला आहे इकडे. फायनली मी मंदिरामध्ये तर आलेलो आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये सर्व बाळगोपाळ आपल्या मंदिरामध्ये नारळ वाढवतील आणि हनुमान चरणी प्रार्थना करतील. तर आपण सुद्धा आता मंदिरामध्ये जाऊया. चला तर मग.
फायनली मंदिरामध्ये तर पाया वगैरे पडून तर झालेलं आहे. आता जिकडे थर लावणार आहेत तिकडे नारळ वाढवण्यासाठी जातील सर्व गोविंदा पथक ही मुलं. ती सुरू व्हायच्या अगोदरच इकडे पावसाने सुद्धा हजेरी लावलेली आहे. अशा प्रकारे या लोकांनी इकडे मस्त पद्धतीने सजवून ठेवलंय. Orange Army म्हणून फेमस आहे ती लोक विक्रोळीमध्ये. तर आता मी आलेलो आहे इकडे स्वयंभू हनुमान गोविंदा पथक विक्रोळी कन्नमवार नगरला आणि आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत या गोविंदा पथकातले कार्यकारी मी सदस्य. तर आता ते आपल्याला या गोविंदाबद्दल थोडी आपली माहिती देणार आहेत. तर दादा, तुमचं नाव काय?
माझं सागर विश्वास मोरे नाव आहे.
सागर विश्वास मोरे दादा आता आपल्याला गोविंदा पथकाबद्दल थोडी माहिती आणि ह्या वर्षीचा त्यांचा काय उपक्रम आणि त्यांचा पूर्ण सविस्तर गोविंदा पथक कशा तऱ्हेने वाटचाल आणि काम करणार आहे ते आता दादा आपल्याला सांगणार आहे.
नमस्कार, मी सागर मोरे. 49 वर्ष आम्ही दहीहंडी काढतोय. आमची मला असं वाटतं ही चौथी पाचवी पिढी असेल. आम्ही पण 15-12 वर्ष आम्ही या मंडळाशी गृहीत धरलो आहे. स्वयंभू हनुमान आणि संत ज्ञानेश्वर पुरते मर्यादित मंडळ होतं, बट आता पूर्ण विक्रोळीतील आम्ही सर्व युवकांना एकत्रित येऊन हा कार्यक्रम करण्याचं ठरवलं आणि सर्व म्हणजे स्वयंभू फक्त आता आमच्यापुरती मर्यादित राहिले. आम्ही असं केलं की पुढे मंडळ झालं पाहिजे, युवा पिढीला जो आपला मराठी सण आहे तो समजला पाहिजे, आपला हेतू आहे. तीच आमची परंपरा आहे की मराठी सण आपला पुढे टिकला पाहिजे आणि जे यंग जनरेशन आहे त्यांना आपला सण काय असतो हे सांगण्याचं आपलं मागचं उद्दिष्ट आहे. आमचे प्रशासकीय बाळा राणे आहेत, प्रतीक पवार आहे, रोहित मोहिते आहेत आणि हेच सर्व पदाधिकारी की सण पुढे गेला पाहिजे. याचं 49 वर्ष आहे, देवाचा योगायोग आहे की आम्ही 6-7 थर लावत असताना अगदी ही आमची चौथी पाचवी पिढी आहे. प्रयत्न तोच आहे की आपला सण फक्त टिकला पाहिजे. धन्यवाद.
आणि यावर्षी मी दादा ऐकलं आतापर्यंत तुम्ही लोक 7 थर व्यवस्थितरित्या लावत आल्यात आणि ह्या वर्षी सर्व मुलांचं स्वप्न आहे की 8 थर लावायचं, त्यामागे काय बोलशील?
यस, प्रयत्न करू. बघ, खेळ आहे, हारजीत होत राहते, पण आम्ही एक्सेप्ट करू, प्रयत्न करणार 100%. बट आमचे सर्व मंडळाचा ते हेतू की सण पण पुढे गेला पाहिजे आणि आपण त्यातून शिकण्यासारखं पण आलं पाहिजे. कधी मागच्या वेळी पण आम्ही प्रयत्न करणार होतो, थोडं प्रयत्न आमचा म्हणजे राहिला, दिवस कमी पडला ॲक्च्युली, 10 वाजून गेले होते, नाही तर आम्ही लास्ट टाइमच 8 थराचा प्रयत्न करणार होतो, बट ह्या वर्षी प्रयत्न आम्ही नक्की करणार.
आणि दादा अजून एक प्रश्न आहे, प्रो गोविंदाबद्दल तू काय बोलू शकशील?
प्रो गोविंदाला आता क्रेज चांगला आलाय. मागील 3 वर्षात हे तिसरं पर्व चालू आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आता मी नुकतंच बघितलं की दापोलीवरून एक गोविंदा पथक तिकडे क्वालिफाय झालं.
मोठी गोष्ट आहे, म्हणजे खेड्याकड्यात पण प्रो गोविंदा पोहोचतोय. खूप साऱ्या शुभेच्छा आहेत, पण त्यासाठी कॉम्पिटिशन आहे आणि रूल्स वेगळे आहेत. त्यामुळे आम्ही पण प्रयत्न करू की त्या रूल्सप्रमाणे 7 थर 8 थर लावण्याचा विक्रम आम्ही प्रयत्न करू आणि येणाऱ्या 4-5 वर्षात म्हणजे आम्ही पण तिकडे जाण्याचा प्रयत्न करू. नक्की.
नक्की दादा, धन्यवाद. मी सुद्धा श्रीकृष्ण चरणी हेच प्रार्थना करीन की स्वयंभू हनुमान गोविंदा पथक हे सुद्धा प्रो गोविंदामध्ये गेलं पाहिजे, त्यांचं सुद्धा रजिस्ट्रेशन तिकडे झालं पाहिजे आणि टॉप 16मध्ये सुद्धा उतरलं पाहिजे.
Thank you so much.
तर फायनली आपण आता पूर्ण गोविंदा पथकातले जे पदाधिकारी होते त्यांच्यासोबत सुद्धा आपण बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी सुद्धा आपल्याला यावर्षीचा जे काय त्यांचं जे काय मॅनेजमेंट आहे, कशा पद्धतीने ती लोकं काम करणार आहेत आणि कशा पद्धतीने त्यांचे जे काय स्वप्न आहेत ते त्यासाठी ती लोकं सत्यात उतरणारच आहेत. आता थोड्याच वेळामध्ये इकडे कार्यक्रमाला सुरुवात होऊनच जाईल, सराव शुभारंभाला सुरुवात होऊनच जाईल, नारळ वाढून. चला तर मग आता आपण बघूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवर कोण नवीन असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. आणि ह्या ठिकाणी त्यांचं ट्रॉफीचं कलेक्शन सुद्धा आहे, बघू शकता तुम्ही. बघा, सोबत आहेत स्वयंभू गोविंदा पथकाचे सर्व गोविंदा. तर आता आपल्याला ते थोडा गोविंदा पथकाविषयी माहिती सांगणार आहेत. तर कसं वाटतंय तुम्हाला आज सरावाचा पहिला दिवस आहे? तर
खरंच तुम्हाला बोलायला गेलो तर खूप आनंद होतोय. ही वर्षभराची वाट आम्ही बघतो, रोज बघतो आम्ही की आता हा रोज आवाज येणार आम्हाला, शिट्ट्यांचा आवाज, आमच्या मास्तरांचा आवाज सर्वांचा येणार. ही आम्ही रोज वाट आठवण बघतो. आणि आता हा सराव आम्ही पूर्ण सक्सेस करणार आहे. आणि आम्ही गेल्या वर्षीच बोललेलो की आम्ही आठ आठ लावणार आहे. तसंच यावर्षी आम्ही पूर्ण पूर्ण प्रयत्न करू की आम्ही 8 लावू यावर्षी. आमचा पूर्ण हे जेवढे मित्र मंडळी, आमचे जेवढे भावंड वगैरे आहेत, सर्व लोक आम्ही प्रयत्न करू की 8 लावून आम्ही, एवढंच तुम्हाला सांगू शकतो.
मला सुरुवात झालेली आहे अशा पद्धतीने.
सण पुढे नेलाय. तर मित्रांनो, एक आवर्जून सांगेल की आमची मला असं वाटतं ही चौथी पाचवी पिढी आहे. आम्ही पण एक 10-12 वर्ष या मंडळात आहोत. 10-12 पेक्षा थोडं कमी असेल, जास्त असेल, बट पहिलं स्वयंभू आणि संत ज्ञानेश्वर नगरापुरते हे गोविंदा पथक मर्यादित होतं. बट आता जसं एक नियम आहे की कालांतराने बदल झाले पाहिजे, त्यामुळे हा बदल आम्ही करण्याचा निर्णय घेतला की पूर्ण विक्रोळी आणि कन्नमवार नगर, टागोर नगरमधून युवक आले पाहिजेत, आपला सण पुढे गेला पाहिजे, आपला हेतू आहे. गुरुपौर्णिमेला आम्ही हा नारळ वाढवायचा कार्यक्रम दरवर्षी करतो. बट मी एक आवर्जून सांगेल की त्या लाईट्सवर आम्ही फक्त नारळ वाढवायचो, ती लाईट पण नसायची, एवढा काळोखात आम्ही इकडे नारळ वाढवला आणि मोजून 4-5 जण नारळ वाढवायला असायचे. बट आज एवढं मोठ्या प्रमाणात युवकांची गर्दी आहे आणि नारळ वाढवायला म्हणजे सकपाळ बाबांची आम्हाला आठवण येईल, ते नारळ वाढवूनच आम्ही या सणाला सुरुवात करायचो. असे अनेक जे 49 वर्ष ज्यांनी मग कैलासवासी चंद्रकांत पवार आमची मामांची पण आठवण येईल, त्यांनी पण या दहीहंडीला आम्हाला सहकार्य केलं. आमचे रोहित राणे भाऊ आज आमच्यामध्ये नाही आहेत, त्यांचे जे जे स्वयंभूनी असे अनेक मंडळाचे पदाधिकारी आमचे राहिले आणि पूर्ण मग आमचे जे थरातली मुलं आहेत, आम्हाला जेवण वाढण्यापासून राहिलेला सपोर्ट, त्यानंतर सर्व आम्हाला पूर्ण मॅनपॉवर आमची जी आहे ते आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहे. आणि असंच 49 वर्षाची 100 वर्ष पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आम्ही मंडळातून नेहमी करत राहू. आज आपण हा पहिला जागेवालीला नारळ देणार आहोत आणि या कार्यक्रमाचा शुभारंभ करणार आहोत. सर्व पदाधिकारी, सर्व आमचे हितचिंतक आणि सर्व युवक इकडे आले आहेत. मग आता एका मंडळाचं नाव घेणार नाही, सर्व विक्रोळी आहे. स्वयंभू आता पूर्ण विक्रोळी आणि जे #Orange Army ही आमची टॅगलाईन आणि संपूर्ण एक उंच भरारी घेण्याचा प्रयत्न करतोय. तो असाच प्रयत्न जागेवाले महाराज आम्हाला साथ दे आणि असंच आम्हाला यशाला आमच्या प्रयत्नाला साथ दे. आपण या नारळचा पहिला कार्यक्रम सुरुवात करूयात. आमच्या जागेवालेला नारळ आपण देत आहोत. सर्व आमचे पदाधिकाऱ्यांचा दरवर्षी आमचे सर्व पाठीराखे, आमचे ज्येष्ठ नागरिक, त्यांचा पण आम्हाला सपोर्ट राहिला आहे. तर
खास करून मानवंदना देण्यासाठी, पोरांचा जल्लोष वाढवण्यासाठी मी मुंबईकर बीट्स विक्रोळीमधून आलेले आहेत.
फायनली अशा पद्धतीने मी मुंबईकर बीट्स विक्रोळी या बीट्सनी सुद्धा सलामी दिलेली आहे आणि पोरांचा जल्लोष वाढवण्यासाठी आज आलेले आहेत इकडे आणि प्रमुख पाहुणे सुद्धा आलेले आहेत.
धन्यवाद. पहिला भेट आमच्याच परिसरातील युवकच आणि पाऊस आला तर बँजो पार्टी पाहिजे आहे. आमचे आनंद आनंद सर्व आपलं मंडळ आहे, विक्रोळीचं नाव पुढे गेलं पाहिजे, हाच आमचा हेतू आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 49वं वर्ष आमचा आणि आज सातत्याने हा सण त्याच अंदाजामध्ये पुढे गेला पाहिजे. सर्व आलेले आमच्या महिला भगिनी आणि बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय. धन्यवाद. त्यानंतर
पावसाने परत हजेरी लावलेली आहे आपली आणि इकडे सुद्धा नारळ वगैरे वाढवून तर झालेलं आहे आणि मंडळाचे आभार व्यक्त करीन मी, कारण का त्यांनी सुद्धा मला एक नारळ वाढवण्यासाठी बोलवलं त्यासाठी. आणि मी सुद्धा इकडे या बाळगोपाळांच्या छत्रीमध्ये उभा आहे, बघू शकता तुम्ही. तर आता थोड्याच वेळामध्ये थर लावायला सुरुवात होऊनच जाईल, पाऊस कमी झाला की. पाऊस आता थोडा कमी झालेला आहे आणि कोचनी सुद्धा शिट्टीचा आवाज दिलेला आहे. सर्व मुलं जमा झालेली आहेत परत थर लावण्यासाठी. आणि आज बघूया आता ही लोक किती पहिल्या दिवशी किती थर लावून सलामी देणार ती. फायनली थर लावायला सुरुवात झालेलीच आहे. आता पहिलीच ट्राय, आता बघूया किती थर लावणार ते.
परत एकदा कोचनी शिट्टी मारलेली आहे, तर सेकंड ट्राय लावायला परत सुरुवात करतच आहे. आता बघूया कितीची ट्राय असणार ती. शिट्टी मारलेली आहे, थर लावायला सुरुवात झालेलीच आहे. आता बघूया कितीची ट्राय असणार आहे ती. लावलेले आहेत आणि उतरवले सुद्धा आहेत यशस्वीरित्या.
7 थर, 7 वेळा 9 थर उतरवले. आर्यन गोविंदा पथकचं स्वागत होत आहे. निखिलजी यायचं आहे आणि त्याचबरोबर सर्व त्यांची टीम. मग 2016चा थोडे डगमगले, बट त्यांनी जिद्द नाही सोडली, अशी मी त्यांना हॅट्स ऑफ करतो. दहीहंडीच्या दिवशी 7 वेळा 9 थर त्यांनी उतरवले, असा विश्वविक्रम करणारे आर्यन गोविंदा पथक आपल्या सोबत जॉईन होत आहे. तर thank you so much, सर्वांचा अगदी मनापासून आभार आहे. सुमेशजी, आपलं पण स्वागत, त्याचबरोबर सुशांतजी आपलं पण स्वागत आहे. आणि प्रथमेश आणि माझा मित्र सुमेश आणि आनंदजी, बघा तुम्ही जी प्रॅक्टिस करतात म्हणजे आमच्या पण पोरांची इच्छा होती की आर्यन्स गोविंदा पथकचे आपले पदाधिकारी आले पाहिजेत. तुम्ही तुमचा वेळ काढून आलात त्याबद्दल अगदी मी स्वतः आपली एक ते खूप म्हणजे आभार मान्य करतो की आपण आलात त्याबद्दल आपला अगदी मनापासून आभार आहे. Thank you so much Aryans. असंच तुम्ही प्रयत्न करा आणि आपला विश्व विक्रमाकडे तुम्ही वाटचाल करा ही शुभेच्छा आहेत. तर मी आपण सन्मान करूयात पूर्ण गोविंदा पथकाचा. पहिलं मी आमचे प्रशिक्षक बाहेर आणण्याला विनंती करेल की निखिलजींचा एक विशेष सन्मान आणि संपूर्ण त्यांची टीम आज इकडे आवर्जून उपस्थित राहिले गेले. निखिल नांदगावकर प्रशिक्षक म्हणून आणि त्यांच्या अगदी अगदी कमी वेळामध्ये आर्यन्सनी जी भरारी घेतली महाराष्ट्रात, म्हणजे अगदी आर्यन्सचं नाव एक वेगळ्याच जल्लोषामध्ये पाहिलं गेले. असे आर्यन्स गोविंदा पथकाचा एक विशेष सन्मान आमचे सर्व पदाधिकारी आपण आलात त्याबद्दल
इन्व्हाइट केल्याबद्दल तुमच्या सरावाच्या प्रारंभाच्या दिवशी. ॲक्च्युली सध्या आमचा सराव चालू आहे, त्यामुळे आम्ही कुठे जाणं टाळतोय, बट दादा आपला खास आहे, त्यामुळे आम्हाला यावं लागलं नक्की. आणि जे काय आम्ही यश गेल्या 5-6 वर्षात आम्हाला मिळालं आहे, त्याचं सगळ्याचं कारण आहे की तुमचं प्रेम, आमच्या फॅमिलीचा असलेला सपोर्ट या सगळ्यामुळे झाला आहे. नक्कीच एखादा गोविंदा मोठा व्हावा अशी सगळ्यांची इच्छा असते. आमचा एक फक्त छोटासा प्रयत्न होता की जो खेळ आपण गल्लीत खेळत होतो, जो फक्त 2 महिने खेळत होतो, तो पूर्ण वर्षभर खेळला जाईल क्रिकेटसारखा, असा आमचा छोटासा प्रयत्न होता. आणि ह्या गेल्या 2 वर्षात आम्हाला त्याचं फळ मिळालं. तुम्हाला माहितीच असेल, मे बी नसेल माहिती तर मी सांगतो की मार्टिन गॅरिक्सच्या गाण्यामध्ये सुद्धा आम्ही फीचर्ड केलं आहे, मार्टिन गॅरिक्स आणि अरिजित सिंगच्या. सो तो खूप मोठा आमचा टर्निंग पॉईंट होता. तसेच रेडबुल जोडके तोड, त्यानंतर आमच्या मंडळाला प्रसिद्धी मिळायला प्राप्त चालू झाली. सगळ्यांची मेहनत होती, अविनाश झाला, सगळीच मुलं, सुमेश वगैरेपासून. सो धन्यवाद तुम्ही आम्हाला इकडे बोलवल्याबद्दल आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
thank you so much. आणि म्हणजे जे आमची पाचवी पिढी, आमचं पण 15-20 वर्ष आम्ही मंडळात आहे, पण आम्ही पण तेच आहे की आपला मराठी सण टिकला पाहिजे, त्यासाठी आम्ही हा प्रयत्न करतोय. आणि आज म्हणजे आम्ही 4 जणांमध्ये नारळ फोडून प्रॅक्टिस सुरुवात करायची अशी मंडळाची परिस्थिती, बट आज तो हा समुद्र बघतोय की आज एवढी ग्लॅमर आलाय, म्हणजे त्याच्यामध्ये जोगेश्वरीचा मोलाचा वाटा आहे. मी आवर्जून सांगेल, जर दहीहंडीला आज महाराष्ट्रात वरती नेले तर जोगेश्वरीचा मोलाचा वाटा आहे, मग त्यात असे अनेक गोविंदा पथक आहेत. Thank you so much. आणि आपण आता
परत एकदा शेवटची प्रॅक्टिस, लास्ट अटेम्प्ट असेल हा थराचा, मग याच्यानंतर प्रॅक्टिस बंद होईल. आजच्या दिवसाची प्रॅक्टिस इथेच थांबेल. हा लास्ट प्रयत्न आहे. तर बघूया किती थर लावता आहेत ते लास्ट प्रयत्नाला. 3 थर तर यशस्वीरित्या चढवलेले आहेतच. चौथा थर सुद्धा गेलेला आहे.
पाचवा थर, 5 थर, 3, 4, 5. आणि ह्या टायमिंगला थर लावून असे गोल गोल फिरवलेले सुद्धा आहेत. थर लावून अशी सलामी दिलेली आहे, थर लावून गोल फिरलेत आणि उतरवले सुद्धा आहेत यशस्वीरित्या. फायनली मी आता स्टेशनवर तर आलेलो आहे. खूपच मजा आली मला स्वयंभू गोविंदा पथक विक्रोळी कन्नमवार नगर या गोविंदाची व्हिडिओ शूट करताना. तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर आत्ताच खाली सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर तुमचा देखील कोणता गोविंदा पथक असेल तर तुम्ही मला कमेंट किंवा इंस्टाग्रामवर DM करू शकता. मी नक्कीच त्या गोविंदा पथकाला भेट देईन. चला तर मग आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या.